मागील आठ ते दहा दिवसापासून या निवडणुकीमध्ये सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सर्व प्रभागामध्ये अ, प्रचार क- करते आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी एक सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन या भागामध्ये संपूर्ण परिसर वाडी परिसरामध्ये एक रॅलीचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि एकंदरीत सर्व कार्यकर्ते उत्साह आहे, मतदारामध्ये सुद्धा उत्साह आहे आणि यावेळेस अ, संपूर्ण प्रभागामध्ये भाजप एकदम अ, जिंकणार हा आमचा विश्वास आहे.
चर्चा तर जोरातच आहे की तो तुमची सीट निघणार, पण आंबेडकर क्षेत्रामध्ये काय बदल करणार आहात तुम्ही निवडून आल्यानंतर प्रथमच?
अ, नाही, जो विकास या ठिकाणी आम्ही अ, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आमदार समीर मेघे यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे, त्या विकासाला समोर घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. अजून स स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित हे शहर बनवण्याचं आमचं अ, ध्येय आहे आणि ते ध्येय आम्ही पूर परिपूर्ण करणार.
सी सी टी व्ही लावण्याचे काय प्रयोजन आहे वाडी क्षेत्रात तुमच्या?
नाही, ज्या ज्या गोष्टी सुरक्षेसाठी आवश्यक असेल त्या त्या गोष्टी आम्ही या ठिकाणी करू. सी सी टी व्ही असेल, याच्या व्यतिरिक्त अजून काही सुरक्षेसाठी काही करता येतं तर ते सुद्धा करू.
रखडलेले कामं पूर्ण होणार?
नाही नाही अपूर्ण असलेले कामं निश्चितच पूर पूर्ण करणार आहोत आणि त्या व्यतिरिक्त अजून काही नवीन योजना जर आपल्याला करता आल्या त्याही सुद्धा आपण करणार आहोत.
फडणवीस साहेब म्हणाले की तुम्ही निवडून आल्याबरोबर आम्ही मालकी हक्कपट्टा देणार, या संदर्भात काय बोलणार?
नाही, त्या संदर्भामध्ये फडणवीस साहेबांनी सांगितलं की जे अडथळा होता झुडपी जंगलाचा, तो अडथळा सुप्रीम कोर्टाने काढून टाकलेला आहे. म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये पंच्याण्णवच्या अगोदरचे जे अ, शासकीय अतिक्रमण आहे त्याला नियमितीकरणाचं कामाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे.